sharad pawar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली ती कदाचित धारावीच्या मुद्द्यावरून घेतली असावी अशी चर्चा राजकीय पटलावर होते. ही भेट एकदा नाही तर दोनदा झाली, बावीस जुलै आणि तीन ऑगस्टला. आता या भेटींची चर्चा वेगळ्या प्रकारात घडू लागली आहे. त्यामुळे शरद पवारांचा नेमका यामागचा मोटिव्ह काय? दोन हजार चौदाला पवारांच्या त्या खेळीची पुनरावृत्ती तर नाही ना, अशाही चर्चांना राजकीय पटलावर उधाण आलंय. दोन हजार चौदामध्ये भाजपनं पाठिंबा मागितला नसतानाही शरद पवारांनी परस्पर भाजपच्या सरकारला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. त्याचं कारण होतं त्यावेळी शिवसेनेला भाजपपासून तोडणं. तो आपला डाव असल्याचंही नंतर पवारांनी जाहीरपणे सांगितलं होतं. दोन हजार चौदा साली महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष स्वबळावर लढले होते. त्यावेळी भाजपला सर्वाधिक म्हणजेच एकशे तेवीस जागा, तर शिवसेनेला त्रेसष्ट, काँग्रेसला बेचाळीस आणि राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या. भाजपला सत्ता स्थापनेसाठी बावीस जागा कमी पडत होत्या. त्यावेळी महाराष्ट्राच्या हितासाठी राज्यात स्थिर सरकार यावं असं म्हणत शरद पवार यांनी भाजपला जाहीर पाठिंबा दिला होता. यावरून अनेक विश्लेषकांनी आपली मतं व्यक्त केली. दोन हजार चौदा साली सर्व पक्ष स्वतंत्रपणे लढली होती, मात्र निवडणुकीनंतर शिवसेना भाजपसोबत जाणार हे माहीतच होतं. पण भाजपला वाटाघाटी करायला वाव मिळावा आणि दोन्ही पक्षात म्हणजे सेनेत आणि भाजपमध्ये ठिणगी पडावी हा शरद पवारांचा कदाचित त्यामागचा उद्देश असेल असं विश्लेषकांचं म्हणणं होतं. शिंदेंची गेम करण्याच्या तयारीत पवार, मग असाच डाव ते आता एकनाथ शिंदे यांच्यावर टाकून त्यांना भाजपपासून बाजूला काढतायत का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. पण हा सवाल जरी तयार झाला असला तरी एकनाथ शिंदे पवारांच्या डावपेचाला भुलून भाजपपासून वेगळे होतील का, किंबहुना होऊ शकतील का? त्यांना ते वैयक्तिक राजकीय भवितव्याच्या दृष्टीने परवडेल का? आपण जर एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री झाल्यापासून काही गोष्टी लक्षपूर्वक पाहिल्या तर एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांवर किंवा sharad pawar यांनी एकनाथ शिंदेंवर केलेल्या सर्व टीका अगदी मवाळ भाषेतल्या आहेत. त्यामुळे दूरदृष्टीचा विचार करूनच हे दोन्ही नेते एकमेकांशी वागबोलतायत का? या नेत्यांची भूमिका नेमकी काय आहे असाही प्रश्न आपसुकच पडतो. आता शरद पवारांच्या डोक्यात नेमकं काय चालू आहे, शिंदेंच्या डोक्यात नेमकं काय चालू आहे, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत पाहत राहा Civic Mirror.